नमस्कार मित्रमंडळ, मी आलेलो आहे मित्रांनो बाहेरच्या गावात ट्रॅक्टर घेऊन काकडं न्यायला मित्रांनो, अवजार वगैरे न्यायचं होतं मित्रांनो आपल्याला, त्यामुळे मित्रांनो आलोय मी. आणि मित्रांनो मी या गावात आलो मित्रांनो, इथं साऊंड इतका बेकार वाजतोय ना, काय माहित कोणता साऊंड आहे, बघू आपण. चला झूम करून दाखवतो तुम्हाला, मागचा कॅमेरा करून तर दाखवतो तुम्हाला कसला वाजतोय तो बेकार. आता आवाज कमी केलाय तरी तुम्हाला दाखवतो, चला. हा लय बेकार वाजतोय तो. हा हो का मित्रांनो, इथं साऊंड आहे हो का, अहो, इथं लग्न आहे हो का, नवरी नवरदेवची गाडी हो का ही मित्रांनो, हो का ही इकडं साऊंड आहे हो का, इकडं चिचाच्या आडवं आहे मित्रांनो साऊंड, त्यामुळे मित्रांनो तो काही जास्त आवाज मारत नसेल. बघा मित्रांनो कसला बेकार वाजतोय, नुसतं मशीनचा आवाज हो का, आवाज कमी केला मित्रांनो त्यांनी. बघू आता हो का, वाढवतो मित्रांनो दमादमाने आवाज. बघा मित्रांनो इतका बेकार वाजतोय ना खतरामध्ये. आता बंद करतो मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो जोरात आवाज, मोठा आवाज केलेला आहे मित्रांनो त्यांनी, मोठा आवाज केला मित्रांनो. बघा कसला बेकार आवाज मारतो मित्रांनो साऊंड, बघा मित्रांनो इतका बेकार आवाज मारतोय ना मित्रांनो.